ज्वारी पिकामधील केसाळ कानी प्रादुर्भाव. तर हे जे बाधित कणसं आहेत, तुम्ही जर बघितलं असं जर हलवलं तर हे जी पूर्ण काळी पावडर जे आहे ते पडते. तर असे कणसं जे आहे ते आपण कट करून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घेऊन नष्ट करणे आवश्यक आहे, अन्यथा ह्याचे स्पोर्स परत आपल्या जमिनीमध्ये पडतील. पुन्हा दुसरे जे काही आपले कणसं आहेत बाजूला आजूबाजूला, आता समजा हे एक झाड पडलेलं आहे, पण इथं काही झाडं अशी आहेत, आता इथं बाकीला पण कणसं लागलेले आहेत. तर इथं काय होतं की ह्याचे स्पोर्स तिकडे जाऊन मग हे ज्यावेळेस बी तयार होईल आणि हे ज्यावेळेस आपण पुढं पेरणीसाठी वापरू, मग ह्या बाधित झाडाचे स्पोर्स जर ह्याच्यावर पडलेले असतील तर पुढं जे आहे ते ह्याच्यामध्ये जे आहे ते ह्याचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं इड इरॅडिकेशन करणं खूप गरजेचं आहे. हे बाधित कणसं आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घेऊन नष्ट करणं आवश्यक असतं. तर इथं पण आहे अशा पद्धतीनंच, हे पण बाधितच कणीस आहे. याला जर आपण हलवलं तर अशा पद्धतीनं काळी पावडर जे आहे ते पडते मोठ्या प्रमाणामध्ये.